आणि त्याला प्रॉपर स्कॅनिंग आणि हे करावं लागणार आहे त्यासाठी बराच काय केलंय साहेब सांगतील काय पुरावे मिळाले गॅजेट आणलंय का आमच्याकडे सुद्धा गॅजेट उपलब्ध आहेत हे काय वेगळे नाही आहेत शंभूराजे साहेब सांगतील आता शंभूराजे साहेबांवरती विश्वास ठेवलाय पुन्हा एकदा मराठ्यांनी शिंदे साहेबांनी परिसर साहेबांवर आपण बीड जिल्ह्याचा दौरा करत आहोत अगोदर याच्या अगोदर परवानग्या नाकारल्या परत परवानग्या दिल्या गेल्या आज दौरा करताय आपण या दौऱ्याकडे नेमकं मराठा समाज काय नेमक्या मराठा समाजाला ज्या पद्धतीने विरोध होतोय त्या विरोधाला काय उत्तर द्यायला या दौऱ्याला फक्त न्याय म्हणून बघतोय आमच्या वेदना म्हणून बघतोय आमच्या मराठ्यांच्या लेकरा बाळाला आरक्षण मिळावं ओबीसी म्हणून आमचे ते हक्काच हे आम्हाला मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे या दौऱ्याचा हा उद्देश आहे जातीवाद कमी वाढवला आहे सगन भुजबळ तो कमी व्हावा या दौऱ्याचा उद्देश आहे कायदा सुव्यवस्था सगन भुजबळ बिघडायची आम्हाला ती बिघडू द्यायची नाही म्हणून शांतता रॅली आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात ठेवली आमचा उद्देश साफ आहे कारण जनता शेवटी आम्ही गोरगरीबेत आम्हाला त्रास होईल एवढाच भुजबळ धनंजय मुंडे सगळ्यात मराठा पोलिस काही मराठा येणार आहे जागण्याचा पण येणार आहे संभाजीनगरचा सुद्धा छत्रपती संभाजीनगर सुद्धा मराठा सगळा येणार आहे असं काय नाही पोलीस बंदोबस्त सगळ्याच एस पी साहेबांनी चांगलाच बंदोबस्त दिला

त्यात ताकदीना प्रयत्न केले पण बाकी त्याला आम्ही दोष देत नाहीत विरोधक पण मारत नाही सगळा मराठ्यांचा आरक्षणाचा मारित आणि मराठ्यांचे पूर मरावे ही भूमिका छगन भुजबळची मत मात्र त्याला मराठ्यांचे लागते दिलेला आहे की शिंद जमी मागा स्वर्ग आयोगाचा जो अहवाल होता त्या अहवाल सादर करण्यात त्याला मुदत वाढ जी आहे ते न्यायालयानं त्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतलेलं आहे काय एकूण सकारात्मक आहे त्या दृष्टीने सरकारने हो जर आता केले की मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध आहे कायदा सांगतो पन्नास टक्क्याच्या आत घेतलं पाहिजे आम्हाला ते मान्य आहे पण कधी दहा टक्के आरक्षण हे सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात घेतलं कारण कायदा की जे जास्त किंवा जो समूह मागास सिद्ध झालाय सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या त्याला ओबीसी आरक्षणात घेतलं पाहिजे सत्तावीस <The> टक्के आरक्षणात घेतलं पाहिजे पन्नास टक्क्याच्या आत दहा टक्के आरक्षण घ्यावं आणि नंतर मर्यादा वाढायची तो वाढवावं पण तर मग मग आम्हाला ते मान्य आधी मात्र अल्टीमेटमचा दिवस जो महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडून प्रत्येक होणार नाही हे मनानं सांगितलं मी तुम्हाला कारण आमचं कुठलंही आव्हान नाही कारण देवाच्या ठिकाणी धर्माच्या ठिकाणी आम्ही कधी आणत नाही तिथं राजकारण तिथं आरक्षण दोन्ही विषय आम्ही देव धर्मात अजिबात आणत नाहीत जर त्या काळात उभा एखादं आंदोलन करायचा प्रयत्न केला तर शेवटी वारकरी जनता ही आपली बोरगेले गेलेले त्यांना पळण्यात काही राडा होऊ नये त्यांची काही चेंगराचेंगरी होऊ नये उद्देश आमच्या डोळ्यासमोर वारकऱ्याला आम्ही कोणताही निर्णय घेतलेला नाही घेणार पण कधी नाही कारण वारकरी देवधर्म धर्म शेवटी आमच्यासाठी वेगळ्या मार्गाने आम्ही करू अशा ठिकाणी आम्ही राजकारण किंवा आरक्षण पंढुरायाचे पंढरीच्या विठुरायाच्या आषाढी वारीत आणणार नाहीत आम्ही मात्र तेरा तारखेच्या नंतर काय सरकार करते त्याच्यानंतर बघू दादा आज इथल्या लोकसभेच्या पराभवात झालाय का किंवा ला त्याच्यानंतर सा, ते आता आपली भूमिका काय असणार आहे दिवस जवळ आला बोला बोली रोज चालू आहे रोज ते बी कादरांना फोना लावायला मी बी बोलायला पण मला लागते प्रती अंमलबजावणी हाय का काय केलंय काय नाही हे सांगायचं आम्ही ऐकतो परंतु मी समाजातच त्याच्यामुळे तेरा तारखेच्या नंतर या महाराष्ट्रातल्या मराठ्यांची सरळ भूमिका तेरा तारखेच्या नंतर जर सरकारनं निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्र बोलवायची आणि काय करायचं त्याच्यानंतर आमच्याकडून अगोदर काही केलं जाणार नाही राज्यात वारकऱ्यांचे मन दुखतील असंही काही होणार नाहीये कारण शेवटी विठुरायाच्या पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जनता गेली आणि तिथं हा मग आरक्षणाची चर्चा होती सरकार देईल नाही देईन विरोधकांनी जायला पाहिजे होत ओबीसीतून आरक्षण द्या म्हणायला म्हणजे तुमचा बी काय काय मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळू नये महाविकास आघाडीचा आणि सरकारचं बी एक काय की की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही म्हणजे एकानं हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं असा मला काहीतरी डाव दिसायला लागलाय महाविकास आघाडीचा पण आणि सरकारचा पण एकमेकाच्या बोलवायचं एकमेकाला आणि जात नाहीये याचा अर्थ स्पष्ट भूमिका दोघांकडून होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं पण जनता वळखायला लागली आता तुम्ही आरक्षण मिळू नाही म्हणून सरकार पण आणि विरोधी पण नक्की रचत आहे असं समाजाला कळायला लागले म्हणून आता समाजच रस्त्यावर उतरायला लागला तुम्हाला दोघाला सोड सकारात्मक सुरू समाज सरकार आरक्षणावर नाही झाला शंभूराजे देसाई साहेबांना मेरात फोन लावला होता ते इथले कलेक्टर महोदयांकडून काही कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत देण्याबाबत त्याला बाबत लवकर प्रमाणपत्र दिले जात नाहीत त्यामुळं आता ते कसं देत जात नाही हे आणखी माहिती नाही पण जाणून बुजून दिले जात नाहीत की काय त्या संदर्भात मात्र चर्चा केली सरकार म्हणून आपण आमच्या लोकाला अडचण येऊ नयेत आमची पोरं शिकायला लागलेत त्यांना सर्टिफिकेटची गरज आहे त्यांचे जर वंशव निघाली त्यांचं जर नोंदी निघाल्या तर त्यांना देणं आवश्यक आहे तर आम्ही शंभराच्या देसाईला देसाई साहेबांना पण सांगितलंय आणि या धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री साहेबांना सुद्धा सांगितलं की सोडवा नसता आम्हाला धाराशिव मध्ये येऊन कलेक्टर ऑफिस पुढे पुरा महाराष्ट्राला आंदोलन करावं लागणार आहे त्यांनी सांगितलं नऊ दहा वाजाच्या आत आम्ही कलेक्टर मोदयाशी बोलून जे धाराशिव जिल्ह्यातले प्रमाणपत्र आहेत ते सगळे द्यायला लावतो आणि नोंदी सुद्धा शोधायचं काम सुरू ठेवतो हे त्यांनी सांगितलं एवढीच मात्र चर्चा झालेली बाकीची नाही धन्यवाद धन्यवाद धन्यवाद